नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय मालिकेला नवीन टर्न अँड ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये चक्क आता मलिकाचे कट कारस्थान स्वानंदी आता एकाच व्हिडिओने समर समोर आणताना आपण पाहणार आहोत. आणि भर पार्टीमध्ये आदिराच्या घरी गेलेल्या मल्लिकाने आता भर किचनमध्ये आखलेला मोठा डाव आता स्वानंदी कसा हाणून पाडते आणि पुन्हा एकदा समरला आता राग आणून देण्याचा प्रयत्न करून समरच्या दुधामध्ये जायफळ टाकणाऱ्या मलिकाला आता रंगेहात पकडून स्वानंदी आता तिचा व्हिडिओ कसा शूट करते आणि ज्या वेळेस आता समर समर ते दूध पिऊ लागताच आता समरचा हात धरून मोठ्या शितापीने आणि हुशारीने आता समरला ते सगळं करण्यापासून थांबवत स्वानंदी आता समरला कसा मलिकाचा तो व्हिडिओ दाखवते आणि समरच्या दुधामध्ये जायफळ टाकणाऱ्या मलिकाला रंगेहात पकडून देत कुटुंबावरच्या प्रेमाने आंधळ्या झालेल्या समरचे स्वानंदी कसे खाडकन डोळे उघडवते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि मल्लिकाचे पितळ उघडे पडत मल्लिकाचे भांडे फोडून आता स्वानंदी समरसमोर कसा त्याचा कुटुंबावरचा विश्वास आंधळा असल्याचे दाखवून मलिकाचा खरा चेहरा कसा समोर आणते आणि एका झटक्यात खाडकन समरचे डोळे उघडताच आता समर कसा स्वानंदीचा होतो आणि आपल्यावरती जीव लावणारी आपली दुसरी तिसरी कोणी नसून आपली बायको असल्याचे समोर येऊन समरला स्वानंदीचं खरं प्रेम कसं कळतं हे सगळं प्रेक्षकांनो या ट्विस्टमध्ये आपल्यासमोर आलं आहे. तरी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रेक्षकांनो, इकडे समर आणि स्वानंदीमध्ये काही वीण अजूनही जुळलेली नसते. दोघेही आता लुटूपुटूच्या भांडणामध्ये एकमेकांवरती रागावत असतात, ओरडत असतात आणि समरसुद्धा आता स्वानंदीला अजिबात तिचं काही ऐकतच नसतो. दोघेही भांडत असतात प्रेक्षकांनो. त्यांचे हे भांडण आता एकदम ऑफिसमध्ये सुद्धा आलेले असते. ज्या वेळेस आजी आता स्वानंदीला समरचा डबा घेऊन जायला सांगते आणि जेव्हा आता स्वानंदी ऑफिसमध्ये येते, स्वानंदी समरला फोन करते आणि म्हणते की एखादा स्टाफमधील माणूस खाली पाठवा. तर समर म्हणतो की पाठवणार नाही, सगळेजण आपल्या कामात आहेत. तेव्हा स्वानंदी आता लगेच तो डब्बा घेऊन समरच्या केबिनमध्ये येते. पाहते तर काय, तिथे आनंद, समर सगळेजण गप्पा मारतायत. स्वानंदी म्हणते, हे काय, मी तुम्हाला माणूस पाठवायला सांगितला होता. तेव्हा समर म्हणतो की आम्ही काय तुम्हाला रिकाम टेकडे वाटलो काय, तुम्ही कारण का नाही सांगितलं, नुसता माणूस पाठवा असे म्हणतात. पटकन स्वानंदी आता समर समोर डबा ठेवते. समर म्हणतो, माझी डब्बा आणायची तुम्हाला काही गरजच नव्हती, मी स्टाफचा माणूस पाठवला असताना. तर स्वानंदी आता डोक्याला हात लावते. आता इकडे स्वानंदीच्या बाबांनी आदिराला आता पार्टी करायला परवानगी दिलेली असते.
प्रेक्षकांनो, स्वानंदीचे बाबांनी आता आदिराला सांगितलेलं असतं की आदिरा, ठीक आहे, चांगलं आहे, तू पार्टी करू शकते, पण हे बघ बरं का, आपल्या घरामध्ये दारू वगैरे काही चालत नाही. आदिरा म्हणते की don't वरी बाबा, मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सला सांगेन आणि याची काळजी घेईल. आणि आता स्वानंदीच्या बाबांनी परवानगी देताच आता आदिराने तिच्या फेवरेट मैत्रिणींना पार्टीसाठी इन्व्हाइट केलेलं असतं. तर इकडे आता आदिराने समरला, स्वानंदीला, मल्लिकाला सगळ्यांना देखील पार्टीला यायला सांगितलेलं असतं. आदिराची पार्टी म्हटल्यानंतर आता इकडे सगळेजण खुश होतात, पण त्याच वेळेस मात्र आता पार्टीमध्ये समर आणि स्वानंदी जातील आणि त्याच वेळेस पुन्हा आता स्वानंदीच्या घरच्यांचा आणि स्वानंदीचा समरच्या डोक्यामध्ये भडका उडाला पाहिजे एवढा त्यांना तिथे राग आणून द्यायचा आणि त्यासाठी आपल्याला एक मोठा डाव खेळावा लागेल असा विचार आता मल्लिकाच्या डोक्यामध्ये येतो आणि ताबडतोब आता मल्लिकाने विचार करून मोठा डाव आखलेला असतो. आता आधिराच्या आणि अंशुमनच्या मदतीने मल्लिका आता तिचा प्लान आखते आणि त्यानंतर आता मल्लिका म्हणते की हे बघा, जायफळाचं हे प्रकरण फक्त स्वानंदीला माहिती आहे, कारण स्वानंदी ज्यावेळेस दूध घेऊन इकडे आली होती त्यावेळेस जायफळ दिल्यामुळे समरला कसा त्रास झाला आणि किती त्रास झाला हे फक्त स्वानंदीला माहिती, तिच्या घरच्यांना नाही. म्हणजे समरला जायफळाची ॲलर्जी आहे हे त्यांना माहिती नसेल. आणि तिकडे ज्यावेळेस आता पार्टी करायला आपण गेलो की सगळेजण पार्टीमध्ये एन्जॉयमेंट करत असतील आणि आता समरला दूध फक्त पार्टीमध्ये तो दूध घेतो, बाकी काहीच घेत नाही. तर आता ज्यावेळेस किचनमध्ये समरसाठी दूध बनवलं जाईल त्यावेळेस मी त्या दुधामध्ये पुन्हा जायफळ घालील आणि एकदा का तिथे समरला पुन्हा त्रास झाला की मग दुसऱ्यांदा स्वानंदीने चूक कशी केली आणि दुधामध्ये जायफळ कसं घातलं हे समरच्या लक्षात आणून द्यायचं आणि तेव्हा मग काय होईल, उडेन तो मोठा भडका आणि समर मग त्या घरच्यांवरती आणि स्वानंदीवरती रागावेल आणि त्यांच्यामध्ये कायमचा दुरावा पडेल असा भयानक डाव आता मलिकाने आखलेला असतो. आता ठरल्याप्रमाणे सरपोतदारांच्या घरी पार्टीची जय्यत तयारी सुरू होते. आता इकडे पार्टीमध्ये काय काय कसं कसं अरेंजमेंट करायचं ते सगळं काही आदिराने व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं असतं. आणि इकडे आता समर, मलिका, अर्पिता सगळेजण आदिराच्या पार्टीसाठी निघालेले असतात आणि इकडे मलिकाने अर्पितासोबत भयानक प्लान केलेला असतो. सगळेजण आता पार्टीसाठी येताच आता आदिरा खूप खुश होऊन एक्साइटमेंट होते आणि प्रेमाने आदिरा आता समरला मिठी मारते आणि म्हणते, पिंट्या दादा, अरे बरं झालं तू आलास. आणि सगळेजण आता एकदम खुश होत गप्पा वगैरे मारत असतात. आणि आता आता इकडे मात्र मलिकाने तिचा भयानक प्लान केलेला असतो.
इकडे आता आधिराचे फ्रेंड्स वगैरे सगळे काही येतात. आता आधिरा एकदम खुश असते. सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात, भेटत असतात आणि खूप दिवसांनी आधिराला आता रिलॅक्स वाटत असतं. तिला तिच्या मनासारखं तिच्या फ्रेंड्सबरोबर टाईम स्पेंड करता येत असतो आणि त्यामुळे आधिरा फारच खुश झालेली असती. इकडे आता मंदाकिनीने सगळ्यांसाठी ब्लॅक टी बनवलेला असतो, सगळेजण पितात, पण समर आता त्याला दूध पाहिजे असतं. आणि इकडे हळूचच आता मल्लिका ही मंदाकिनीकडे जाते आणि म्हणते की अहो व्याहीनबाई, असं काय करता, तुमच्या जावई बापूला दूध पाहिजे, दूध गरम करून आणा. तर मंदाकिनी म्हणते, हे काय व्याहीनबाई, करून आणते लगेच. आणि आता मंदाकिनी किचनमध्ये जाते आणि आता मंदाकिनी किचनमध्ये दूध गरम करू लागताच पाठीमागून आता हळूचच मल्लिका तिथे येते आणि आता मल्लिका मंदाकिनीला म्हणते की अहो तुम्हाला बाहेर बोलावलं आहे, कोणीतरी हाक मारतंय बघा बरं. आणि मंदाकिनी म्हणते मला. आणि मंदाकिनी बाहेर जाताच इकडे पटकन तिने एका पुडीमध्ये आणलेल्या जायफळाची पावडर पटकन आता मल्लिका त्या दुधामध्ये टाकते. इकडे मात्र आता स्वानंदीचे आता डोळ्यात तेल घालून लक्षच असतं आणि किचनमध्ये काकू काय करतात हे आता याचा स्वानंदीला मोठा अचंबा वाटतो. पटकन आता स्वानंदी ही मल्लिकाच्या पाठीमागून किचनकडे आलेली असते. आता मंदाकिनी बाहेर गेल्यानंतर मल्लिका जेव्हा ते जायफळ आता त्या दुधामध्ये टाकत असते त्याच वेळेस दरवाजातून स्वानंदी आता मल्लिकाला बघते आणि मल्लिकाला बघताच आता स्वानंदीला सगळं काही लक्षात येऊन मोठा धक्का बसलेला असतो आणि दुधामध्ये जायफळ घालू राहिली हे सत्य आता स्वानंदीच्या समोर येतं. पटकन आता स्वानंदी तिचा मोबाईल काढते आणि मोबाईलमध्ये आता मल्लिकाचा तो व्हिडिओ शूट करते आणि काकूनी दुधामध्ये जायफळ घातलं याचा पुरावा आता इकडे स्वानंदीकडे आलेला असतो. कारण स्वानंदीला प्रेक्षकांना माहिती समरचं कुटुंबावरती किती प्रेम आहे आणि याच समरच्या खोट्या प्रेमाचा आता सगळ्यांच्या समोर आता मोठा उलगडा करायचा आणि समरचं प्रेम खोटं आहे, आंधळा प्रेम करतो, आपल्या कुटुंबावरती एवढा विश्वास ठेवतो आणि याच्या पाठीमागे हे काय करतात तर समरच्या पाठीत खंजीर खुपसतात हे सत्य आता स्वानंदीसमोर आलेले असते आणि स्वानंदी आता तेच सत्य समरसमोर आणणार असते. आणि जेव्हा मल्लिका हे सगळं करते त्यावेळेस आता स्वानंदी विचार करते की आपण ज्यावेळेस राजवाड्यांच्या घरी पहिल्यांदा गेलो होतो आणि त्याच वेळेस आपण जायफळ टाकलं नव्हतं, तरीसुद्धा राजवाड्यांच्या दुधामध्ये जायफळ कसं आलं याचा अर्थ त्यावेळेससुद्धा काकूनेच दुधामध्ये जायफळ घातलं असेल हे आता स्वानंदीच्या लक्षात येतं. आणि आता स्वानंदीला स्वानंदीला आता मलिकाचा खूप राग येतो आणि कुठंतरी हे थांबलंच पाहिजे आणि कुठेतरी काकूला तिची कान उघाडणी केलीच पाहिजे हे आता स्वानंदीच्या लक्षात आलेलं असतं. पटकन आता तो व्हिडिओ काढून इकडे स्वानंदी पुन्हा बाहेर येते. स्वानंदीचे मलिकावरती आता करडी नजर असते आणि इकडे आता ते जायफळ टाकून मल्लिका बाहेर जाते आणि इकडे मंदाकिनी येते आणि ताबडतोब आता मंदाकिनी तो दुधाचा ग्लास घेऊन आता समरकडे येते. समर तिथे बसलेलाच असतो आणि आता मंदाकिनी ते दूध समरला देते. तर समर आता गप्पा मारत असतो. समर तो दुधाचा ग्लास घेतो. आता मात्र हीच ती वेळ आहे हे लक्षात येताच आता पटकन समर आता दूध पिऊ लागताच आता इकडे पटकन स्वानंदी पळत पळत तिथे येते आणि आता दूध पिऊ लागताच इकडे स्वानंदी पटकन समरचा हात धरते आणि म्हणते, थांबा, हे दूध पिऊ नका. आणि ते ऐकताच आता समर स्वानंदीकडे बघतो तर इकडे आता मलिकाला धक्का बसतो. मलिका डचकते. हे सगळं काय चाललंय असा विचार मलिकाच्या डोक्यात येऊन मलिका घाबरते. पटकन आता स्वानंदी म्हणते की या दुधामध्ये जायफळ घातले आणि लगेच आता समर म्हणतो, काय तुम्हाला माहिती होतं ना मला जायफळची ॲलर्जी आहे आणि एकदा तुम्ही हा प्रकार केलेला असताना देखील तुम्हाला आत्ता हे कसं सुचलं आणि दुसऱ्यांदा ही चूक कशी होती? स्वानंदी म्हणते की अहो राजवाडे, एकदा ऐका ना, तुम्ही नुसते बडबड बडबड काय करता, जरा माझं ऐकून तर घ्या. तर आता समर म्हणतो, आणखी काय ऐकायचं? पहिल्यांदा जायफळ घातल्यानंतर मला किती त्रास झाला होता, असे असतानासुद्धा तुम्ही जायफळाचा दुधाचा ग्लास मला देताच का? तर आता स्वानंदी म्हणते की हे बघा, तुम्ही मोठा आरडाओरड करू नका. तर आता समर म्हणतो, आरडाओरडा का करू नका? मला किती त्रास होतो, मला जाणून बुजून माझे हाल करायचेत का तुम्हाला? सगळेजण आता समरकडे बघू लागतात. पुढे येत मंदाकिनी म्हणते की अहो काय झालं जावई बापू? तर आता समर म्हणतो, काय झालं काय? अहो मला जायफळाची ॲलर्जी आहे तरी तुम्ही जायफळ घालून मला दूध देता आणि वरून म्हणता काय झालं? तर आता स्वानंदी म्हणते, जरा एक मिनटं थांबा. अहो आता तर इकडे मंदाकिनी तोंडाला हात लावते आणि म्हणते की आपण तर काय या दुधामध्ये जायफळ घातलं नाही, मग हे असं का बोलतायत? तर आता लगेच मंदाकिनी म्हणते की अहो जावई बाप्पू, मी असं जायफळ वगैरे काही नाही घातलं. तर समर म्हणतो, हे काय तुमची मुलगी काय सांगते जायफळ घातलं आहे म्हणून दुधात? स्वानंदी म्हणते, अहो मिस्टर राजवाडे एक मिनटं थांबा ना. आणि लगेच आता स्वानंदी तिच्याकडचा व्हिडिओ रागाने मल्लिकाकडे बघत समरला दाखवते आणि म्हणते की जायफळ आईने नाही घातलं, जायफळ कोणी घातलं ते बघा. आणि आता मल्लिका किचनमध्ये जाऊन मल्लिकाने त्या दुधामध्ये कशी जायफळाची पावडर घातली याचा व्हिडिओ ज्यावेळेस आता समर बघतो त्यावेळेस समरला मोठा धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की जायफळ घालणारी माझी आई नाही तर तुमच्या काकू आहेत आणि जाणून बुजून त्यांनी तुम्हाला त्रास व्हावा आणि पार्टीचा हिरमोड व्हावा आणि पार्टी स्पॉईल व्हावी आणि तुमच्या मनात आमच्याविषयी राग यावा, तिडीक उठावी, यासाठी काकूने हे सगळं बरोबर केलं, बरोबर ना काकू? आणि ते ऐकताच आता मलिकाला मोठा धक्का बसलेला असतो. तर समर रागाने मलिकाकडे बघत समरच्या रागाचा भडका उडालेला असतो आणि तो व्हिडिओ बघता समरला काहीच बोलता येत नाही आणि मल्लिकाने दुधामध्ये जायफळ टाकले हे सत्य समरसमोर आलेले असते. आणि आता समरचा कुटुंबावरचा जो आंधळा विश्वास असतो, काकू आपल्यावर किती प्रेम, मुलासारखं प्रेम करतात, हा जो विश्वास एका क्षणात तुटलेला असतो आणि भयानक सत्य समोर आलेले असते आणि मल्लिकाचा खरा चेहरा स्वानंदीने आता समोर समोर आणलेला असतो. स्वानंदी म्हणते की त्यावेळेस मी सुद्धा वेगळं तुमच्यासाठी ज्यावेळेस तुमच्या घरी आले होते ते जायफळ न घालता दुसरं दूध आणलं होतं, पण त्यामध्ये सुद्धा जायफळ घातलं गेलं होतं. आणि आत्तासुद्धा, आत्ता तर काकूला मी रंगेहात कॅच केलं आणि पकडलं, बघा बघा हा व्हिडिओ. आणि की आता तो व्हिडिओ बघताच आता समरला मोठा धक्का बसलेला असतो आणि काकू आपल्याबरोबर एवढं मोठं षडयंत्र रचून कट कारस्थान करतात हे सत्य समोर येऊन समरला सगळ्यात मोठा धक्का बसतो. तर आता मलिकाचे खरे दात आता समरसमोर येऊन आता समर मलिकाला कोणती शिक्षा करणार आणि समर आता स्वानंदीकडे बघत स्वानंदीच खरी हे समरला लक्षात येऊन समर आता स्वानंदीचा मित्रांनो स्वीकार करणार का हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.